Agilus Diagnostics.
नमस्कार, मुंबई तकच्या या लाईव्हमध्ये आपलं स्वागत. मी माधवी देसाई. विधान परिषदेच्या निवडणुकीचा अर्ज दाखल झालेले आहेत आणि त्यामुळे निवडणूक होणार हे जवळपास निश्चित झाले. मात्र आज अगदी दुपारी 3 वाजेपर्यंत अर्ज मागे घेण्याची शेवटची मुदत आहे. त्यामुळे हे जे चित्र आहे हे 3 वाजता स्पष्ट होणार आहे. त्यासाठी अवघे 3 तास उरलेले आहे. या 3 तासामध्ये आता कोण अर्ज मागे घेतो हे बघावं लागणार आहे. या जवळपास 11 जागांसाठी 14 अर्ज आलेले आहेत. त्यापैकी अपक्षांचे 2 अर्ज आहेत जे बाद होऊ शकतात. त्यामुळे राहिला एक अर्ज अधिकचा. हा एक अर्ज कोण मागे घेणार या संदर्भात आता उत्कंठा शिगेला पोहोचलेली आहे, कारण पुढच्या 3 तासामध्ये कुठला पक्ष माघार घेतो हे बघावं लागणार आहे. जर कुठल्याही पक्षानं माघार घेतली नाही तर संघर्ष अटळ आहे आणि मग नेमकं काय होऊ शकतं याच अनुषंगानं आपल्याला या लाईव्ह मध्ये चर्चा करायची आहे. खरं तर महाविकास आघाडीकडनं त्यांची भूमिका स्पष्ट झालेली आहे. महाविकास आघाडीकडनं जयंत पाटलांनी स्पष्ट केलेलं आहे की आम्ही निवडणूक लढवणारच आहोत. तिकडे milind narvekar देखील ठाम आहेत. काँग्रेसचा तर स्वतःचा कोटा आहे, त्यामुळे प्रज्ञा सातव यांची उमेदवारी मागे घेण्याचा तर प्रश्नच येत नाही. त्यामुळे आता महाविकास आघाडीचं सगळं काही ठाम आहे. मात्र महायुतीमध्ये आता कोण अर्ज मागे घेणार याची चर्चा आहे. काल फडणवीसांनी स्पष्ट केलेलं आहे की पुरेसं संख्याबळ म्हणूनच आम्ही 9 उमेदवार उभे केलेत. आता वेगवेगळ्या सगळ्याच पक्षाच्या प्रमुख नेत्यांच्या प्रतिक्रिया आलेल्या आहेत, त्यावरनं आपण कयास लावू शकतो की त्यांचा नेमका निर्णय काय असू शकतो. तर sharad pawar गट ठाम आहेत, jayant patil आता पवारांच्या भेटीला गेलेले आहेत. या बैठकीमध्ये काय ठरतंय बघावं लागेल. तिकडे milind narvekar ठाम आहेत. आता उदय सामंत काय म्हणाले तर महाविकास आघाडीचा एक उमेदवार पडणार आहे, कोणता उमेदवार पाडायचा ते आम्ही ठरवू असं उदय सामंत म्हणाले. आणि त्यांना स्वतःला खूप विश्वास आहे की महायुतीचे सगळे उमेदवार निवडून येतील. मिटकरींनी पण म्हटलेलं आहे आमचे उमेदवार माघार घेणार नाहीत, उमेदवार माघारीची जी काय चर्चा होतीये ती वायफळ चर्चा आहे असं अमोल मिटकरी म्हणतात. फडणवीसही म्हणतात की घोडेबाजार जर महाविकास आघाडीला करायचा नसेल तर त्यांनी त्यांचा उमेदवार मागे घ्यावा. त्यामुळे आरोप प्रत्यारोप तर होत आहेत, मात्र आता उमेदवारी मागे कोण घेणार आहे याची चर्चा आहे. थेट आपण विधिमंडळामध्ये जाऊया, तिथे नेमकं काय घडतंय, काय चर्चा आहे हे जाणून घ्यायचंय ऋत्विक कडून. ऋत्विक, काय चर्चा आहे विधिमंडळामध्ये, कोण उमेदवारी अर्ज मागे घेऊ शकतो? अर्थात सर्वाधिक चर्चा होतीये ती अजितदादा गटाची. काय घडतंय अजितदादा गटाकडनं सध्या, असं काही चित्र आहे का की उमेदवारी मागे घेतली जाऊ शकते? काय परिस्थिती वाटते तुला?
माधवी, विधान परिषदेची निवडणूक ही 12 जुलैला होऊ घातलेली आहे आणि या निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज मागे घेण्याचा आजचा शेवटचा दिवस आहे. दुपारी 3 वाजेपर्यंत 11 जागांसाठी ज्या 12 उमेदवारांनी अर्ज भरलेला आहे आणि त्याचबरोबर 2 अपक्षांनी सुद्धा अर्ज भरलेला आहे. यामुळे निवडणूक जी आहे ही लागण्याची दाट शक्यता आहे. परंतु यापैकी जर कोणीही आपला उमेदवारी अर्ज मागे घेतला नाही तर मात्र अतिशय रंजक अशा पद्धतीची ही निवडणूक आपल्याला येत्या काळात पाहायला मिळेल. 2022 रोजी ज्यावेळेस अशाच पद्धतीनं विधान परिषदेच्या निवडणुकीमुळे महाविकास आघाडीचं सरकार कोसळलेलं होतं, तशाच पद्धतीची निवडणूक ही पुन्हा एकदा या निमित्तानं होणार आहे. आणि यामध्ये जे उमेदवार रिंगणात उतरलेले आहेत, प्रत्येक उमेदवार हा ताकदीचा उमेदवार आहे. प्रत्येक पक्षाने आपल्या मतांचा जो कोटा आहे, त्यांचा जो संख्याबळ आहे त्यानुसार त्यांचे उमेदवार उतरवलेले आहेत. परंतु जी जास्त चुरस या निवडणुकीमध्ये आणली आहे ती uddhav thackeray यांच्या शिवसेनेने त्यांचा उमेदवार milind narvekar यांना उतरवल्यामुळे, अर्थात एक अतिशय स्ट्रॉंग असा उमेदवार आहे आणि त्यामुळे आता अतिरिक्त उमेदवार जरी झालेले असले तरी नेमकं नुकसान कोणाचं होणार, ह्या सगळ्या निवडणुकीमध्ये कोणाचा कस लागणार हे पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरणार. आणि या सगळ्यामध्ये कुठेतरी मतांची जर आकडेवारी पाहिली किंवा कोटा पाहिला तर ajit pawar गटाकडे या ठिकाणी 4 मतं जी आहेत ही कमी पडतायत, तर त्यांचा दुसरा उमेदवार निवडून आणण्यासाठी खरं तर Shivajirao Garje जे पक्षाचं बॅकएंडचं सगळं काम पाहतात, जे पक्षाचं संविधान असेल किंवा पक्षाच्या ज्या काही कायदेशीर बाबी असतील याकडे ते याची जबाबदारी त्यांच्यावरती आहे.
हो.
विशेषतः ज्यावेळेस ajit pawar हे पक्षातनं बाहेर पडलेले होते आणि त्यांनी दावा केलेला होता की खरा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा त्यांचाच आहे आणि त्यांच्याबरोबर सर्वाधिक आमदार आहेत, आणि या संदर्भातली याचिका जेव्हा निवडणूक आयोगाकडे किंवा कोर्टात किंवा विधिमंडळात सुनावणीला आली आणि ज्यानंतर मोठा त्या ठिकाणी आपल्याला त्याच्यावरती सुनावणी पाहायला मिळाली, एक संघर्ष पाहायला मिळाला. या सगळ्यामध्ये जी कागदपत्र गरजेची होती, जे डॉक्युमेंट्स पक्षाचे गरजेचे होते, संविधान पक्षाचं जे आहे हे पुरवण्याचं काम त्या ठिकाणी Shivajirao Garje यांनी केलेलं होतं आणि यामुळे Shivajirao Garje हे अत्यंत महत्त्वाचे असे उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेससाठी ठरतात. गेल्या अनेक वर्षांपासून त्यांना संधी मिळेल अशी अपेक्षा व्यक्त केली जात होती, परंतु नेहमी ते उमेदवारी अर्ज भरायचे, डमी म्हणून अर्ज भरायचे आणि कुठेतरी त्यांना आयत्या वेळेला माघार घ्यावी लागायची.
हो.
अशीच काहीशी परिस्थिती यंदा सुद्धा पाहायला मिळेल का अशी शक्यता या ठिकाणी वर्तवण्यात येत असताना आता जेव्हा अवघे काही तास निवडणूक अर्ज घ्यायला मागे राहिलेले आहेत, त्याआधी आता जे फीलर्स येत आहेत पक्षामधनं ते असे आहेत की ajit pawar हे दोन्हीही उमेदवार त्या ठिकाणी लढवण्यावरती ठाम आहेत.
या वेळेला Shivajirao Garje हे उमेदवारी अर्ज मागे घेणार नाहीत असं ठणकावून त्या ठिकाणी ajit pawar यांनी सांगितलेलं आहे. कारण अवघे 4 मतं जी आहेत, 4 मतांची गरज ajit pawar गटाला आहे आणि ती 4 मतं मिळवण्यासाठी त्यांनी त्यांची जी काही गणितं आहेत किंवा त्यांच्या ज्या काही राजकीय सेटलमेंट करायला हव्या आहेत त्या त्यांनी केलेल्या असल्याचं सांगितलं जात आहे. आणि मला वाटतं म्हणूनच कुठंतरी आता ajit pawar गट कॉन्फिडंट दिसतोय. 4 ते 5 मतांचा जुळवाजुळव जी त्यांना करणं अपेक्षित होतं ही त्यांनी केलेली आहे. देवेंद्र भुयार हे जे खरं तर स्वाभिमानी शेतकरी पक्षातनं निवडून आलेले होते, नंतर त्यांनी पाठिंबा ajit pawar गटाला दिला, त्यांचं मत मिळणार आहे. श्यामसुंदर शिंदे जे अपक्ष उमेदवार आहेत त्यांचं मत त्यांना मिळणार आहे. पुन्हा काँग्रेसमधनं सुद्धा काही मतांची जुळवाजुळव करण्याची शक्यता जी आहे ही या ठिकाणी वर्तवली जाते. त्यामुळे इतर काही छोटे मोठे पक्ष आहेत यांच्याकडून सुद्धा एखाद दुसरं मत जे आहे हे ajit pawar त्या ठिकाणी स्वतःकडे खेचू शकतात अशा पद्धतीची शक्यता वर्तवली जात आहे. आणि त्यामुळे 4 ते 5 मतं या ठिकाणी ajit pawar हे सहजरित्या मिळवतील असा एक आत्मविश्वास ajit pawar गटाच्या नेत्यांमध्ये दिसतोय आणि म्हणूनच ते उमेदवारी अर्ज मागे घेणार नाहीत अशा पद्धतीची सध्या माहिती उपलब्ध आहे.
तू ajit pawar गटाविषयी बोललास, मात्र इकडे मविआचा जर विचार केला तर मविआतील ठाकरे गट असो किंवा शिंदे स्वतः sharad pawar असो, या दोन्ही गटांकडे पुरेसं संख्याबळ नाहीये हे उघड आहे. अशा परिस्थितीमध्ये मतांची जुळवाजुळव कसा करणार आहे sharad pawar, कसे करणार आहेत ठाकरे, या दृष्टीनं काही म्हणजे चाली खेळल्या गेल्या आहेत का? कारण पहिल्यापासून ठाकरे म्हणतात की तुम्हाला निवडणूक झालेला त्या दिवशी कळेलच की नेमकं कुणाची मतं कुठे आली, त्यामुळे ठाकरे ठाम दिसतात आपल्याला. sharad pawar या संदर्भात अजून काहीही बोललेले नाही आहेत, मात्र ते sharad pawar आहेत त्यामुळे त्यांचं कुठेतरी गणित पक्का आहे या सगळ्या संदर्भातलं. sharad pawar विशेषतः jayant patil यांचा अर्ज शेवटच्या क्षणी मागे घेण्याची काही शक्यता वाटतेय का, की शरद पवारही ठामच राहतील?
खरं तर जसं मी मगाशी Shivajirao Garje यांचा एकूण इतिहास किंवा त्यांची जी माहिती सांगितली यावरून आपल्या लक्षात येत असेल की Shivajirao Garje हे शरद पवारांसाठी किती त्रासदायक ठरलेले आहेत किंवा या ठिकाणी अजित पवारांना त्या ठिकाणी पक्ष मिळवून देण्यामध्ये त्यांची किती महत्वाचा रोल राहिलेला आहे.
हो. हो.
याच कारणांमुळे असं म्हटलं जातं की sharad pawar यांच्या टार्गेटवरती Shivajirao Garje आहेत आणि कसंही करून त्यांना पराभूत करण्यासाठी त्यांनी सुद्धा त्यांच्या पद्धतीनं रणनीती आखलेली आहे.
हम्म.
यामध्ये अनेक छोटे मोठे पक्ष आहेत. यामध्ये सपाचे 2 आमदार आहेत, त्या ठिकाणी MIMचे 2 आमदार आहेत, प्रहार जनशक्ती पार्टी जी बच्चू कडू यांची आहे ते जरी महायुतीला त्यांनी समर्थन दिलेलं असलं तरी त्यांचीही भाषा थोडीशी बदललेली आहे, नाराजी व्यक्त होताना दिसते.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळे ते सुद्धा महाविकास आघाडीच्या गळाला लागतात की काय अशी या ठिकाणी शक्यता वर्तवली जाते. CPM communist party of Marxist यांचा एक आमदार आहे.
हम्म.
त्याचबरोबर असे काही अपक्ष आहेत जे कुठेतरी या ठिकाणी sharad pawar यांच्या शब्दाला नाकारू शकत नाही आणि त्यामुळे मतांची जुळवाजुळव जी त्यांनी jayant patil शेकापचे उमेदवार त्यांनी ज्यांना समर्थन दिलेलं आहे त्यांच्यासाठी जी केलेली आहे, तशाच पद्धतीनं ajit pawar गटाच्या Shivajirao Garje यांना कशा पद्धतीनं नुकसान होईल किंवा पाडता येईल याची सुद्धा पॅरलल रणनीती जी आहे ही sharad पवारांनी आखलेली म्हटलं जाते.
हम्म.
तू जसं म्हणालीस की त्यांनी त्यांच्या उमेदवारांसाठी मतांची जुळवाजुळव केलेली आहे का, तर ती निश्चित पद्धतीनं केलेली आहे, कारण 69 संख्याबळ जे आहे हे महाविकास आघाडीकडे आहे. 3 उमेदवार त्यांच्या रिंगणात आहेत आणि ह्या तीनही उमेदवारांसाठी जी लागणारी मतांची आकडेवारी आहे ते पुरेसं संख्याबळ सद्यस्थितीला जरी त्यांच्याकडे दिसत असलं तरी पुन्हा एकदा आपल्याला 2022च्या विधान परिषदेचा जो इतिहास आहे तो विसरता येणार नाही. कारण यावेळेस पुन्हा एकदा प्रेक्षकांना सांगायला हवं की ह्या निवडणुकीसाठी विधानसभेचे सदस्य जे आहेत यांना गुप्त मतदान करायचं आहे आणि हे गुप्त मतदान करत असताना अखेरीस कोण कुठल्या बाजूने झुकेल आयत्या वेळेला आणि काय होईल हे सांगता येत नाही.
हो. हम्म.
शेवटच्या क्षणापर्यंत जोपर्यंत मतांची काउंटिंग होत नाही.
हम्म.
अर्थात यामध्ये पुन्हा एकदा फर्स्ट प्रेफरन्स आणि सेकंड प्रेफरन्सची मतं असतात आणि ही सगळी गणितं मागच्या 2022च्या निवडणुकीमध्ये कशा पद्धतीनं फिरलेली होती आणि त्यामुळे राज्याचं राजकीय समीकरण कशा पद्धतीनं बदललेलं होतं हे अवघ्या महाराष्ट्राने नव्हे तर देशाने पाहिलेलं आहे.
हो.
माधवी,
हो हो. मात्र ज्या उमेदवारांना धोका आहे अशा लिस्टमध्ये आणखी एक उमेदवार आहेत ज्यांची चर्चा कमी होतीये, मात्र sadabhau khot यांनाही धोका असल्याचं बोललं जात आहे. अर्थात devendra fadnavis ठाम आहेत, त्यांची स्वतःची मतं आहेत 103 आणि इतर अपक्ष मिळून त्यांना जवळपास 12 मतांची जुळवाजुळव करणं गरजेचं आहे जर या पाचही उमेदवारांना सुरक्षितरित्या निवडून आणायचं असेल तर. तर अशा परिस्थितीमध्ये भाजप जरी ठाम असला तरी sadabhau khot यांना या क्षणी किती धोका आहे असं वाटतंय?
खरं तर 103 हे भाजपच्या कमळावरती निवडून आलेले आमदार आहेत.
हम्म. हो.
त्याचबरोबर साधारण एक 9 ते 10 आमदार अपक्ष आहेत ज्यांचा पूर्णपणे devendra fadnavis यांना आणि भाजपला पाठिंबा आहे.
हम्म. हो.
त्यामुळे जवळपास 111 मतं जी आहेत ही भाजपकडे शाबूत असल्याचं म्हटलं जात आहे आणि ह्या 111 मतांसोबतच अतिरिक्त मतं जी त्यांना हवी आहेत ती अर्थात एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडनं मिळू शकतात.
हम्म. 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 हम्म.
कारण एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडे जर संख्या पाहिली अपक्षांची आणि त्यांच्या आमदारांची तर ती जवळपास 49 ते 50च्या घरात जाते.
हम्म. हम्म. हो.
त्यांचे जे 2 उमेदवार आहेत यांना मताचा कोटा पूर्ण करून या ठिकाणी उर्वरित 1-2 मतं जी उरतायत ती मतं जी आहेत ही या ठिकाणी बीजेपीला ट्रान्सफर होऊ शकतात.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळे भाजपचे एकूण 5 उमेदवार आहेत. अर्थात तू जर sadabhau khot यांचा उल्लेख करत असतील, कारण ते मित्रपक्ष आहेत, तर त्यांना सुद्धा निवडून आणण्याचं या ठिकाणी हमी ही भाजपने घेतलेली आहे आणि त्यासाठी लागणारी मतांची टक्केवारी, मतांची आकडेवारी जी आहे याची सुद्धा व्यवस्था जी आहे भाजपने केलेली आहे.
हो हो. हम्म
तशाच पद्धतीनं एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या दोन्ही उमेदवारांना धोका नाहीये, परंतु दोन्हीही पक्ष मिळून या ठिकाणी ajit pawar यांचे दोन्ही उमेदवार कसे निवडून येतील यासाठी सुद्धा त्यांनी रणनीती आखल्याचं म्हटलं जाते.
हम्म हम्म
अर्थात जेव्हा बैठका होतात नेत्यांच्या किंवा पदाधिकाऱ्यांच्या, आमदारांच्या, त्यावेळेस नेते मंडळी सूचना देत असते की आपल्याला कुठल्याही परिस्थितीत महायुतीचे 9चे 9 उमेदवार जे आहेत ते निवडून आणायचे आहेत, आपल्याला आपल्या मित्रपक्षांच्या उमेदवारांना सुद्धा मदत करायची आहे.
हम्म
आणि अशा पद्धतीच्या सूचना ज्या आहेत या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील किंवा उपमुख्यमंत्री devendra fadnavis असतील यांनी तर दिलेल्याच आहेत.
हम्म
परंतु पडद्यामागचं राजकारण नेमकं काय घडतंय किंवा कोणाकोणावरती नाराज आहे, झालेल्या आत्ता नुकत्याच ज्या विधानसभेच्या निवडणुका होत्या त्यामध्ये वेगवेगळ्या माफ करा लोकसभा निवडणुकीच्या ज्या निवडणुका झाल्या या लोकसभा निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीनं विधानसभा निहाय जी मतांची पर्सेंटेज आपल्या समोर येते त्यामुळे आपल्या लक्षात येते की कुठं कुठल्या आमदाराने काम केलेलं आहे महायुतीच्या उमेदवारासाठी, कुठं काम केलेलं नाहीये किंवा कुठं तो कमी पडलेला आहे किंवा कुठं आपल्या उमेदवाराच्या विरोधात काही मित्रपक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी त्या पद्धतीनं षडयंत्र केलं किंवा काम केलं नाही आणि त्याचा नुकसान महायुतीच्या उमेदवाराला फटका त्याचा बसला, हे सुद्धा आता जवळपास स्पष्ट झालेलं आहे.
लोकसभेचं. हम्म हम्म हम्म
त्यामुळे तो कुठेतरी राग धरून या ठिकाणी काही पडद्यामागे हालचाली होत आहेत का, किंवा ajit pawar यांच्या उमेदवाराला जर आपल्याला लोकसभेला मदत झाली नाही आहे तर आपण त्यांच्या विधान परिषदेच्या निवडणुकीत उमेदवाराला मदत का करावी, अशा पद्धतीचा सूर उमटतोय का, हे सुद्धा बघावं लागणार आहे.
हम्म
त्यामुळे जोपर्यंत मतदान होत नाही, अर्थात आता 3 वाजेपर्यंत आपल्याला बघायचं आहे की कोणी माघार घेतंय की नाही, ज्याची शक्यता फारच धूसर सध्या दिसते आहे.
हो. हम्म हम्म हम्म
परंतु जर ही निवडणूक बिनविरोध झाली तर ह्या सगळ्या गोष्टी उद्भवणारच नाही. किंवा devendra fadnavis याचा उल्लेख केला की घोडा बाजार मोठ्या पद्धतीनं होऊ शकतो, तो होणार नाही.
हम्म
परंतु जर का निवडणूक झाली तर मला असं वाटतं की पुढच्या 12 तारखेपर्यंत प्रत्येक घडामोड जी आहे ही अत्यंत रंजक आणि खूप इंटरेस्टिंग अशी पाहायला मिळेल.
नक्कीच. आणि ऋत्विक, जसं तू म्हणतोयस की आता निवडणूक होणारच हे जवळपास निश्चित असल्यासारखंच वाटतंय, कारण कुठलाही उमेदवार अर्ज मागे घेणार नाही अशी सध्याची परिस्थिती आहे. मात्र अजूनही आपल्याला काही तास, अगदी 2-2.5 तास वाट बघावी लागेल आणि त्यानंतरच हे चित्र स्पष्ट होणार आहे. त्यामुळे अपडेट देत राहा. सध्या धन्यवाद या सगळ्या माहितीसाठी. तर आपण पुन्हा एकदा एक संख्याबळ बघूयात की कुणाकडे कितीचा कोटा आहे आणि कुणाकडे किती मतांची खरी गरज आहे. आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूयात. सुरुवातीला पाहूयात महाविकास आघाडीचं चित्र. तर महाविकास आघाडीचे शिवसेना ठाकरे गट त्यासोबतच sharad pawar गट आणि काँग्रेस असे मिळून 3 उमेदवार आहेत. कोटा अर्थातच सगळ्यांसाठी समान आहे 23 इतका आणि मतांची गरज आहे महाविकास आघाडीला 69. मात्र त्यांचं सध्याचं संख्याबळ आहे 64, म्हणजे जवळपास 5 मतांची जुळवाजुळव महाविकास आघाडीला करावी लागणार आहे. अर्थात काँग्रेसची 37 मतं आहेत, शिवसेना uddhav thackeray गटाची 15 मतं आहेत आणि राष्ट्रवादी sharad pawar गटाचे स्वतःचे 12 आमदार आहेत. त्यामुळे असं असलं तरी सर्वाधिक आमदार हे काँग्रेसचे असले तरी देखील काँग्रेस स्वतःच्या उमेदवारासाठी प्रज्ञा सातव यांच्यासाठी काही मतं 23 पेक्षा जास्त राखून ठेवू शकतो आणि अशा परिस्थितीमध्ये इतर 2 उमेदवारांसाठी मतांची जुळवाजुळव करणं हे मोठं आव्हान महाविकास आघाडी समोर आहे. त्यामुळे महाविकास आघाडी कशी रणनीती आखते बघावं लागणार आहे. आपण आता महायुतीचं पूर्ण चित्र बघूयात. महायुतीमध्ये शिवसेना शिंदे गटाकडे आहेत स्वतःचे 38 आमदार, भाजपकडे आहे स्वतःचे 103 आमदार आणि राष्ट्रवादी ajit pawar गटाकडे आहे स्वतःचे 40 आमदार. 9 उमेदवार आहेत त्यांचे एकूण कोटा आहे 23चा, मतांची त्यांना एकूण गरज आहे 207 आणि सध्याचं संख्याबळ आहे 181. त्यामुळे इतक्या जास्त मतांची जुळवाजुळव आता महायुतीला करावी लागणार आहे आणि त्या दृष्टीनं आता महायुती काय रणनीती आखते हे बघावं लागणार आहे. जसं मी म्हटलं की भाजपकडे सगळ्यात सेफ जर कोणी असेल तर शिंदे आहेत, कारण शिंदेचे 2 उमेदवार आहेत आणि या दोन्ही उमेदवारांना ते निवडून आणू शकतील इतकं त्यांच्याकडे संख्याबळ आहे अपक्ष धरून. त्यामुळे शिंदेचा गट हा सध्या सेफ आहे. अर्थात त्यांच्या गटातले काही आमदार हे ठाकरेंच्या बाजूने झुकतात का हे बघणं खूप महत्त्वाचं असणार आहे. त्यामुळे बरीच राजकीय समीकरणं देखील बदलू शकतात. मात्र सद्यस्थितीला शिंदे हे काहीसे सेफ झोनमध्ये वाटतात. भाजपकडे 103 आमदार आहेत, मात्र त्यांना एकूण गरज आहे 115 मतांची. आता ही 115 मतांपर्यंत त्यांना मजल मारण्यासाठी जी अधिकची 12 मतं हवी आहेत त्यापैकी 7 ते 8 अपक्ष त्यांच्या सोबत आहेत. 3-4 मतांची जुळवाजुळव ही भाजपला करावी लागेल. अर्थात शिंदेकडे अधिकची मतं आहेत. आता शिंदे स्वतःच्या दोन्ही उमेदवारांना सेव्ह करण्यासाठी काही अधिकची मतं स्वतःकडे ठेवतात की भाजपला देतात हे बघावं लागणार आहे. आणि तिसरे आहेत ajit pawar, ज्यांच्या गटाला सर्वाधिक धोका आहे, त्यांचे आमदार फुटण्याची सर्वाधिक शक्यता आहे, इथे सर्वाधिक घोडेबाजार होण्याची शक्यता आहे असं बोललं जातं. त्यामुळे सगळ्यात जास्त धोका जर कुणाला असेल तो अजित पवारांना. त्यांनी मोठी रिस्क तर घेतलेली आहे, मात्र अर्थात त्यांचं स्वतःचं गणित असेल. ज्या प्रकारे नवाब मलिक आपल्याला त्यांच्या प्लॅटफॉर्मवर दिसले होते, त्यांच्या बैठकीमध्ये दिसले होते, ते पाहता अजित पवारांनी स्वतःचं गणित आखायला सुरुवात केलेली आहे आणि ते खूप ठाम आहे. ते स्वतःहून सांगतात की आम्ही ठाम आहोत, आम्ही काही अर्ज मागे घेणार नाही, या काही चर्चा होत आहेत त्या वायफळ आहेत. त्यामुळे आता 3 वाजेपर्यंत खरं तर चित्र स्पष्ट होणार आहे आणि 12 तारखेला तर कळेलच की कोण कुणाच्या बाजूने आहे. आता मित्रपक्ष सगळ्यात महत्त्वाचा रोल या निवडणुकीमध्ये कुणाचा असेल तर तो मित्रपक्षांचा रोल आहे. पुढचं ग्राफिक्स आपण पाहूयात. एक पहिले मित्रपक्ष आहेत मनसे, जे एकमेव त्यांचे आमदार आहेत राजू पाटील, ते अर्थातच शिंदेच्या बाजूने राहतील याची दाट शक्यता आहे. बविआ 3 मत आहेत त्यांची स्वतःची, 3 आमदार आहेत. आता हे तीनही आमदार फडणवीसांच्या सोबत राहतात काय बघावं लागेल, मात्र त्याचा फायदा फडणवीसांना होईल. सपा 2 आहेत त्यांचे आमदार, सपा आणि MIM हे दोन्हीही पक्ष महाविकास आघाडीच्या बाजूने राहण्याची शक्यता आहे. प्रहारची 2 मतं आहेत. बच्चू कडू हे यांची भूमिका लोकसभा निवडणुकीला शिंदेच्या विरोधातली होती, भाजपच्या विरोधातली होती, महायुतीच्या विरोधातली होती. आता बच्चू कडू काय निर्णय घेणार यावर या लोकसभेचं बरचसं गणित अवलंबून असणार आहे. सध्या जरी ते दिसायला टेक्निकली महायुतीच्या बाजूने दिसत असले तरी त्यांची नाराजी आहे महायुतीवर आणि त्याचा फटका महायुतीला बसणार काय बघावं लागणार आहे. शेकापचं एक मत आहे, रासपचं एक मत आहे महादेव जानकरांचा, ते अर्थात महायुतीच्या बाजूने राहील, म्हणजे महादेव जानकरांच्या पक्षाचे आमदार आहेत ते. जनसुराज्य एक मत आहे, माकपचं एक, स्वाभिमानी एक, क्रांतिकारी शेतकरी पक्ष एक आणि अपक्ष इतर जे अपक्ष आहेत गीता जैन, देवेंद्र भुयार यासारखे अपक्ष, असे 13 अपक्ष आहेत. तर या सगळ्यांची मतं निर्णायक ठरणार आहेत. हे आमदार कुणाच्या बाजूने राहतात यावर आता कोण विजयी होणार हे ठरणार आहे. त्यामुळे आता या आमदारांना सर्वाधिक महत्व असणारे विधिमंडळामध्ये पुढचे काही दिवस जोपर्यंत विधान परिषदेची निवडणूक आहे, त्यामुळे या आमदारांचं मत हे सगळ्यात महत्वाचं निर्णायक आहे, यामध्ये काही शंका नाहीये. पुढचं आता ग्राफिक्स बघूयात आपण की मविआकडे कोणती मतं जाऊ शकतात. सपा अधिक शेकाप अधिक माकप अधिक क्रांतिकारी शेतकरी पक्ष ही एकूण 64 मतं असतात, म्हणजे मविआची होतील आणि त्यांना आवश्यक मतं आहेत 69. आता कुणाला किती मतं कमी पडतात या संदर्भातलं ग्राफिक्स आपण बघूयात की कुणाला किती मतांची गरज आहे. तर सगळ्यात पहिला आहे uddhav thackeray गट, त्यांचे उमेदवार आहेत milind narvekar, त्यांना 7 मतांची गरज आहे. sharad pawar त्यांचे पुरस्कृत उमेदवार आहेत jayant patil, यांना 11 मतांची गरज आहे. sharad pawar यांच्याकडे केवळ 12 मतं आहेत स्वतःची, त्यामुळे त्यांना 11 मतांची गरज सद्यस्थितीला आहे. बाकी आपण बघूयात की पुढच्या पक्षाला किती मतांची गरज आहे. ajit pawar, अजित पवारांना किती गरज आहे? तर अजित पवारांचे स्वतःचे 40 स्वतःचे आमदार आहेत. एकूण कोटा आहे 46, म्हणजे 23चा कोटा आहे, 23 दुने 46, त्यामुळे एका उमेदवाराला जवळपास 6 मतं कमी पडू शकतात अजित पवार गटाला. त्यामुळे अजित पवार यांच्यासाठी मतांची जुळवाजुळव करणं हे मोठं आव्हान आहे. आता devendra fadnavis एका उमेदवारासाठी म्हणजे त्यांचा 5वा उमेदवार आहे sadabhau khot, त्यांच्यासाठी 12 मतं त्यांना कमी पडू शकतात. अशा परिस्थितीत त्यांची पूर्ण मदार ही अपक्षांवर राहणार आहे आणि काही प्रमाणात शिंदेच्या आमदारांवर राहणार आहे. त्यामुळे त्यांची मदत किती होते यावरून devendra fadnavis हे कसे त्यांचे उमेदवार निवडून आणतात हे गरजेचं आहे. एकनाथ शिंदे एका उमेदवाराला, त्यांनी 2 उमेदवार उभे केलेत, भावना गवळी आणि कृपाल तुमाने. आता त्यांच्याकडे जे आवश्यक संख्याबळ आहे तर अपक्ष धरून ते जवळपास 48-49च्या घरात जातं आणि एका उमेदवाराला, त्यांच्या दुसऱ्या उमेदवाराला 8 मतं आवश्यक आहेत, मात्र अपक्ष जवळपास 10च्या जवळपास शिंदेच्या सोबत असल्याचं म्हटलं जातं. त्यामुळे शिंदेंना ते सध्या सेफ झोनमध्ये आहे असं म्हटलं जातं. मात्र पुन्हा पुन्हा उल्लेख करायला हवा की निवडणूक ही गुप्त पद्धतीने होते, राज्यसभेसारखी दाखवून किंवा सांगून हे मतदान होत नाही, तर विधान परिषदेचं निवडणूक ही गुप्त पद्धतीने होती, त्यामुळे अनेक समीकरणं बदलू शकतात. आपण 2022ला बघितलेलं आहे की ज्या प्रकारे काँग्रेसची मतं फुटली आणि त्यांचा उमेदवार पडला आणि त्यानंतर खरं तर शिंदेचं सरकार आलं, ठाकरे सरकार पडलं, त्यामुळे खूप मोठ्या घडामोडी पुढच्या काही दिवसामध्ये आपल्याला राज्यामध्ये पाहायला मिळू शकतात. अर्थात ज्याची चर्चा होते की विधानसभेआधी विधान परिषदेची निवडणूक आणि त्यानंतर मोठा भूकंप राज्यामध्ये होणार का, आता खरंच भूकंप होणार की नाही हे चित्र 3 वाजेपर्यंत स्पष्ट होणार आहे. त्यामुळे 3 वाजता या सगळ्या अपडेट्ससह पुन्हा एकदा आम्ही तुम्हाला भेटणार आहोत. तुम्हाला काय वाटतं की नेमका कुणाला धोका आहे? आम्ही या संदर्भातला एक पोलही टाकलेला आहे, तिथेही तुम्ही तुमचं मत नोंदवू शकता. तो पोल असा आहे की विधान परिषदेच्या निवडणुकीत कुणाच्या उमेदवाराला सर्वाधिक धोका आहे, uddhav thackeray, sharad pawar, ajit pawar की एकनाथ शिंदे? आता खरं तर प्रेक्षकांनी जवळपास 500 पेक्षा जास्त प्रेक्षकांनी वोट्स दिलेले आहेत, त्यापैकी ajit pawar गटाला सर्वाधिक धोका असल्याचं 53% प्रेक्षकांना वाटतंय. त्या खालोखाल उद्धव ठाकरेंच्या गटाला धोका असल्याचं 20% प्रेक्षक म्हणतात, एकनाथ शिंदे यांच्या पक्षातल्या उमेदवाराला धोका असल्याचं 18% प्रेक्षक म्हणतात आणि sharad pawar गटाला धोका असल्याचं 9% प्रेक्षकांचं मत आहे. म्हणजे सर्वाधिक धोका हा अजितदादांच्या उमेदवाराला आहे असं सगळ्याच प्रेक्षकांना वाटतंय. आणि खरं तर तुमच्या अनेक प्रतिक्रिया पण देतात, तुम्हाला खरंच काय वाटतं हे तुम्ही कमेंट करून आमच्यापर्यंत नक्की पोहोचू शकता. काही वेळातच हे चित्र जेव्हा स्पष्ट होईल तेव्हा पुन्हा एकदा तुम्हाला भेटणार आहोतच. मात्र तुम्हाला काय वाटतं किंवा अजूनही एक जाता जाता छोटीशी आठवण तुम्हाला करायची की Mumbai Takला अजूनही तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. या लाईव्हमध्ये आम्ही इथेच थांबतोय. हे लाईव्ह तुम्ही पाहिलं त्याबद्दल मनापासून धन्यवाद. Thank you.